फ्रान्सिस दिब्रिटो यांचा जन्म 4 डिसेंबर 1943 रोजी वसईतल्या नंदाखाल धर्मग्रामातील जेलाडी या गावी श्रीयुत लॉरेन्स आणि श्रीमती ॲनी या दाम्पत्याच्या पोटी कॅथलिक पंथीय ख्रिस्ती शेतकरी कुटुंबात झाला. येशू ख्रिस्ताचा आदर्श आणि शिकवण, ऋषितुल्य फादर बर्नड भंडारी यांची प्रेरणा, त्याचबरोबर विष्णू सखाराम खांडेकर यांच्या ययाती कादंबरीतून उमगलेली नश्वरता यामुळे त्यांनी धर्मगुरू होण्याचा निर्णय घेतला. मुंबईतल्या संत पायस कॉलेजमधून त्यांनी धर्मगुरू पदाचा 10 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून 1972 साली धर्मगुरू म्हणून दीक्षा स्वीकारली. त्यानंतरही पुढे त्यांनी समाजशास्त्र विषयात पुणे विद्यापीठाची BA, Maharashtra Sahitya Parishad Pune येथून आचार्य आणि ग्रेगोरियन विद्यापीठ रोम येथून धर्मशास्त्र विषयात MAची पदवी प्राप्त केली. समाजशास्त्र, साहित्यशास्त्र आणि धर्मशास्त्र या विषयात प्राप्त केलेलं प्रावीण्य त्यांना समाजप्रबोधन, पत्रकारिता, ललितलेखन आणि अध्यात्मविषयक कार्यासाठी उपयोगी ठरलं. ख्रिस्ती आध्यात्मिक धर्मगुरू, तरल प्रतिभेचं दर्शन घडवणारा ललित लेखक, सव्यसाची पत्रकार, पर्यावरणासाठी लढा पुकारणारा आणि अन्यायाविरोधात बुलंद आवाज उठवणारा कार्यकर्ता असे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आहेत. संयत संयमी वाणी आणि प्रसंगी मर्मभेदी उद्गार ही त्यांची वैशिष्ट्य. वैचारिक, ललित आणि अनुवादित स्वरूपाचं लेखन त्यांनी केलं. मुलांचे बायबलपासून सुबोध बायबलपर्यंतचा त्यांचा लेखन प्रवास म्हणजे त्यांच्या ज्ञानवृक्षाला आलेला सृजनाचा मोहरच. ख्रिस्त प्रभूला दिलेल्या वचनातून त्यांच्या लेखणी आणि वाणीतून त्यांनी सृजनाचे मळे फुलवले. त्यांची संघर्ष यात्रा ही ओयासिसच्या शोधातली आहे. आपल्या मनात उठलेला प्रत्येक तरंग त्यांनी शब्दांकित केलेला आहे. चर्चमधल्या प्रवचनांपासून पर्वतावरील प्रवचनांपर्यंत त्यांच्या साहित्याला अभिजात सौंदर्यदृष्टीचा स्पर्श लाभलेला आहे. साहित्यातून सकारात्मक दृष्टिकोन देत त्यांनी समाज प्रबोधनही घडवलं आहे. त्यांची लेखनशैली तरल, सरल आणि सरस आहे. सुबोध बायबल या महाग्रंथाचा अनुवाद त्यांच्याच ललितरम्य लेखणीतून सिद्ध झाला आहे. त्यांच्या अनुवादात्मक साहित्याची दखल राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार देऊन साहित्य अकादमी दिल्ली या संस्थेनं घेतली आहे. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचा संत साहित्याचा अभ्यास, आणि मराठी संत साहित्याचा त्यांच्या लेखनावरील प्रभाव ख्रिस्त नामक सेतूवरूनही संतांच्या मांदियाळीकडे आल्याचंच दर्शवणारा आहे. ख्रिस्ती समाजाचं मुखपत्र असलेल्या सुवार्ता या मासिकाची धुरा त्यांनी 24 वर्ष समर्थपणे सांभाळली. याच काळात सुवार्ता मासिकाला त्यांनी सामाजिक, वैचारिक, सांस्कृतिक आणि धार्मिक सुसंवादाचं व्यासपीठ बनवलं, सर्वसमावेशक आणि आंतरभारती स्वरूपाचं केलं. वाचन संस्कृती वाढीस लागावी यासाठी फादर दिब्रिटो यांनी लेखन शिबिरं, साहित्य मेळावे, व्याख्यानमाला, ग्रंथजत्रा, पुस्तक प्रकाशन अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करून वसईत साहित्यिक सांस्कृतिक वातावरण निर्माण केलं. धर्मसंकल्पनेत खूप मोठी सकारात्मक शक्ती आहे यावर त्यांचा विश्वास आहे. विधायक वळण देत स्थानिक संस्कृती जोपासण्यावर त्यांचा भर आहे. म्हणूनच मराठी भाषेला व्यवहारात अग्रस्थान मिळावं असा आग्रह त्यांनी धरला. त्यांच्या मनाच्या गाभ्यात सतत मराठीचाच विचार असतो. त्यांच्याच प्रयत्नामुळे जेरुसालेममधील पातेर नॉस्तेर चर्चच्या भिंतीवर जगातल्या अनेक भाषांबरोबर मराठीतली प्रभूची प्रार्थना विराजमान झालेली आहे. ज्या ज्या धर्मग्रामात त्यांची नेमणूक झाली त्या त्या ठिकाणी अनिष्ट रूढींविरोधात त्यांनी आवाज उठवला. धर्म परिवर्तनासाठी आहे याची जाणीव करून दिली. श्रमभक्तीवर त्यांची श्रद्धा आहे. म्हणूनच विधायक कार्य आणि स्वच्छता यांना त्यांनी प्राधान्य दिलं. आंतरधर्मीय सुसंवादाचं प्रतीक म्हणून देव्हाऱ्याच्या द्वारावर विविध धर्मीय प्रतीकांना त्यांनी स्थान दिलं. विविध सणावारावेळी आंतरधर्मीय सुसंवाद घडवून आणला. पर्यावरण रक्षण आणि शेतजमिनीवरची अतिक्रमणं, विनापरवाना अत्याधुनिक नगररचना उभारणाऱ्यांच्या विरोधात त्यांनी सातत्यानं आवाज उठवला आणि परिवर्तनाचा मार्ग सतत प्रशस्त केला. त्यांच्या समाजकारणाची आणि पर्यावरण विषयक कार्याची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या वृत्तपत्रांनी आणि सरकार दरबारीही घेतली गेली आहे. त्यांच्या साहित्यिक कामगिरीबद्दल तसंच समाजकारणाबद्दल महाराष्ट्र राज्य शासनाच्या उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कारासह अनेक संस्थांनी त्यांना गौरवांकित केलं आहे. मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. बालभारती या महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळावरचं त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. लोकमंगलाची कायम अभिलाषा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी पसायदान मागणाऱ्या फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांना ज्ञानोबा तुकाराम पुरस्काराच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा.